आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
आज महाराष्ट्रातील सर्व पहिली ते दहावी पर्यंत असलेल्या शाळा आजपासून सुरू होत आहे. संपूर्ण राज्यभरातील शाळेत विविध कार्यक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील चोपडापासून किमान बत्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शंभर टक्के आदिवासी विद्यार्थी असलेल्या गावात अंमलवाडी हे गाव. या गावाला लागूनच तापी नदी वाहते आणि त्या तापी नदीच्या पलीकडे मध्य प्रदेश हे राज्य. या गावात पहिली ते चौथी पर्यंत जिल्हा परिषदची मराठी मुला मुलींची शाळा आहे. या शाळेचे ग्रेडेड मुख्याध्यापक विश्वास पावरा यांनी आज शाळेचा पहिल्या दिवशी विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून एक रॅली काढून आपल्या आदिवासी बोलीभाषेत पालकांना आवाहन करून विद्यार्थ्यांना शेतात न घेऊन जाता शाळेत पाठवत चला. दरम्यान शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांचा गुलाबाचे फूल न देता वही पेन्सिल देऊन सत्कार करण्यात आलाय. विद्यार्थ्यांना जर वही पेन्सिल भेट म्हणून दिले तर ते त्यांना शालेय जीवनात कामात येईल. शिवाय मुलांना शाळेच्या पहिल्या दिवशी गोडधोड पदार्थ बनवून अल्पोपहार म्हणून देण्यात आला होता. शाळेच्या पहिल्या दिवशी देखील विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय होती, हे विशेष. मच्छिंद्र कोळी, चोपडा तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.